नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणीचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज ही खीर कशाची केलेली आहे, तर जे आपण पापड तांदळाचे केलेले होते त्याचा रवा शिल्लक होता, त्याच्यापासून आज आपण ही खीर बनवलेली आहे. असंच नाही की आपल्याला वासाचंच तांदळाचं पाहिजेल आहे, पण ते वेस्ट जाणार होतं, टाकून देण्यापेक्षा म्हटलं चला खीर बनवूया. तर दीड वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. आता पाणी थोडं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये साधारण मी दोन वाट्या इतकं दूध टाकलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथं मी केशर पण माझ्याकडं आहे म्हणून मी इथं टाकत आहे, तर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर थोडं इथं मी केशर टाकते ह्याच टायमिंगला आणि आहे ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना आपल्या खीरला छान असा कलर येतो. तुम्हाला आता वाटेल की आता ह्याला कलर आलेला नाही, पण शेवटी शेवटी बघा कलर खूप छान असा केशरी कलर आलेला आहे खीरेला. तर आता हा रवा जो आपण तांदळाचा ठेवलेला होता तो आता ह्याच्यामध्ये मी पूर्णपणे टाकलेला आहे आणि छान असं ह्याला मिक्स करून घेऊया. एक पाच मिनिटातच तुम्ही इथं पाहू पण शकता की थोडा घट्ट होत आलेला आहे. तर त्या साईडला मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आहे ना तडका पॅनमध्ये दोन चमचे इतकं तूप घेतलेलं आहे. हे पण ऑप्शनल आहे बरं का, तुमच्याकडं असेल तर तुम्ही टाका, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. नुसतं तूप जरी घालून खीर केली ना खूप छान असे लागते. तर सर्व ड्रायफ्रूट इथं टाकून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. छान आता ह्याला तुपामध्ये भाजून घेते आणि बघा त्या खीर आहे ना जी पलीकडे ठेवलेली ती पण छान अशी शिजत आलेली आहे. आता ती एकदा छान अशी ढवळून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा तडका जो केलेला आहे ड्रायफ्रूटचा तो आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे, तुम्ही पाहू शकताय. तर जर पाणी टाकून जर खीर केली ना कोणतीच खीर आहे ना फुटत नाही, दूध वेगळं आणि रवा म्हणा शेवाळ्या वेगळ्या होतात कोणाकोणाच्या, तर अशा पद्धतीने केलं तर ते होणार नाही. तर हे छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आतापर्यंत मी इथं साखरेचा वापर केलेला नाही आहे. छान असं सगळं शिजवून घेतल्यानंतरच मी इथं साखर वापरणार आहे. तर अर्धी वाटीच मी इथं साखर घेतलेली आहे, कारण की आपला आहे ना जे तांदळाचा रवा जो होता तो अर्ध्या वाटीला थोडासा कमी होता, पण आपण दूध वगैरे सर्व ॲड केल्यामुळं मी इथं अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडीनुसार साखर इथं वापरू शकताय. तर छान असे हे एक वीस मिनिट छान अशी ही खीर झालेली आहे. तुम्ही इथं पाहू शकताय रंग पण असा छान ह्याला पिवळसर येत आहे. आता चला मी वाटीत पण काढून दाखवते, गॅस बंद करते. तर इथं पाहू शकताय खीरला छान असा कलर आलेला आहे पिवळसर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.